लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात हिट अँड रनच्या अपघाताची मालिका सुरूच आहे. आज नाशिकमध्ये एका शासकीय अधिकाऱ्यानंच मद्यधुंद अवस्थेत कार चालवत चार वाहनांना धडक दिल्याची घटना समोर आली आहे. नाशिकमध्ये हिट अँड रनची धक्कादायक घटना काही वेळापूर्वी समोर आलेली आहे. समाज कल्याण विभागाच्या एका अधीक्षकानं मद्यधुंद अवस्थेत कार चालवत रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तीन वाहनांना जबर धडक दिली आहे. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, तर दोन चारचाकी गाड्यांचं एका दुचाकीचं मोठं नुकसान झालेलं आहे. विजय चव्हाण असे या शासकीय अधिकाऱ्याचं नाव असून ते समाज कल्याण विभागामध्ये अधीक्षक पदावर कार्यरत आहे. ते 56 वर्षांचे आहे. शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास त्यांनी मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत पौर्णिमा स्टॉपजवळ असलेल्या तीन वाहनांना जबर धडक दिली. यामध्ये तीनही गाड्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. दरम्यान या प्रकरणी विजय चव्हाण यास ताब्यात घेण्यात आलेला असून भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आज त्यांना न्यायालयात हजर केलं असून या दुर्घटनेत कोणीही जखमी झाली नसल्याची माहिती भद्रकाली पोलीस स्टेशनचे अधीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी दिलेली आहे.
23 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 10:30च्या दरम्यान इसम नामे विजय चव्हाण, वय 56 वर्ष, समाज कल्याण येथे अधीक्षक या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या ताब्यातील हुंदाई ॲसेंट कार ही दारूच्या नशेमध्ये चालवून पौर्णिमा स्टॉपजवळ असलेल्या गणपतीची जी दुकान आहे त्या ठिकाणी उभ्या असलेल्या गाड्यांवर त्यांनी धडक देऊन 3 गाड्यांचे एकूण नुकसान केलेलं आहे. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. BNS कलम 110, 281 आणि मोटर व्हेकल ॲक्ट 184 आणि 185 याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सुरुवातीला याच्यामध्ये एकूण 3 गाड्यांचं नुकसान झाल्याचं समजलं आलेलं आहे. सदर इसमाला अटक करून आज त्याला न्यायालयापुढे आम्ही हजर करत आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.